Welcome to my cute blog. तर कसे आहे मित्रांनो, मैत्रिणींनो? खूप दिवसानंतर आपण भेटलेलो आहो. अरे बापरे, पडणार होती मी. तर काय म्हणतात, आज माझ्या घरी कोणीतरी आलं आहे. कोण आलं आहे? गेस करा, गेस करा, गेस करा. अरे अरे, 2 मिनटं, 2 मिनटं. अच्छा, शूज ठेवते. तर तुम्ही ना माझी गल्ली तर बघितलेलीच आहे. बघून का, सर्वांच्या घरी गणपती बसले आहे, पण माझ्या घरी नाही बसत गणपती बाप्पा. हो, मिस you. बघा, सर्वांच्या घरी आरती वगैरे सुरू आहे. तिथे बघा, तिथे बघा, तिथे बघा, सर्व आरती सुरू आहे. आणि हां, आपण कोणत्या टॉपिकवर होतो? माझ्या घरी कोणीतरी आलेलं आहे. चला, दाखवतो माझ्या घरी कोण आलेलं आहे. माझ्या घरी आली आहे माझी मावशी.
चालली मी आता घराच्या बाहेर.
हाय.
ना, घाबरले ना मी.
माझी दीदी आलेली आहे. इथे भजे तळत आहे, कारण की यांचा पाहुणचार आहे. चला, आता आमची व्हिडिओ शूटिंग दाखवतो तुम्हाला. कशाची तुम्ही विचार करत असाल तर माझ्या मावशीच्या लग्नाची. जस्ट मी आता तुम्हाला माझी मावशी दाखवली, तिचे लग्न, सॉरी. तर काय म्हणतात मंडळींनो, कसे आहे तुम्ही? आणि मी खूप दिवसानंतर बघत आहे का तुम्ही मला फॉलो नाही करताय, सबस्क्रायबर नाही करताय, काही नाही करताय. तर माझ्या आयडीचं नाव आहे खुशी सिद्धार्थ रामटेके, सॉरी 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 सॉरी, Siddharth म्हणतात आलं, खुशी रामटेके 577. आणि माझ्या मावशीचं तुम्हाला इन्स्टा आयडी वगैरे माहीत आहे ना? थांबा, मला पण नाही माहीत, एक वेळा विचारते. वन सेकंड, 2 मिनिट. तर Priyanka Meshram 475 हे आहे म्हणतात. आणि ते माझ्या पण आयडीला फॉलो करा. आणि मी जस्ट म्हणलं, मला खायचं आहे का? खायला ये. खाऊन का, खाऊन का, खाऊन का, खाऊन. हां, तर त्याच्यानंतर 2 मिनटं. तर चला, मी तुम्हाला काहीतरी दाखवतो आहे. भज्याची पार्टी सुरू आहे, हे बघता. हां, बघून घ्या इथून, तुम्हाला दिसत नव्हतं ना. Bye. Thank you so much.
त्यांना नाही.
हो, तिला माझ्या घरचे लोक माझी केअर करते, बट मैं इतना मतलब काय म्हणतात त्याला, लक्ष नाही देत मी त्यांच्याकडे. हां, देते देते देते, पण असं एवढं लाड गीड केलं कोणी कोणी असं वाटते लाड केलं, बापरे. मला खूप लाड करते पण बट मी तुम्हाला दाखवू का माझ्या घरी किती सारे भजे बनलेले आहे बघा. कोणासाठी? माझ्या मावशीसाठी. तुला भजे खूप आवडते. तुम्हाला आवडते का? तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला भजी आवडते का नाही तर. आणि हे पण सांगा का बा माझा डान्स तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही कमेंट करा, यस आम्हाला डान्स बघायचा आहे. जर तुम्ही यस पण दिसाल तर मी माझा डान्स स्पेशल हे करेन. तर आमच्या घरचे भजे खाऊन तुला कसं वाटत आहे?
नाही का काही करू नाही लागले.
मला खूप छान वाटत आहे म्हणून दुसरे भजे बनवले आहे.
अरे बापरे, कोणी आणलाय? आरुनी आणलाय माझ्या मावशीसाठी भजे. माझी मम्मी स्माईल नाही करत तर तिला मी म्हणतो स्माईल करा म्हणून.
ही माझी बहीण.
ती तिची बहीण आहे सगळी आणि ती उधर छपरी चाली सुरू आहे. ये देखो मिनी, हमारे घर की मिनी गायब हो गई, नहीं तो आपको दिखाते थे हम हमारे घर की मिनी. तो जाऊ द्या, मी तुम्हाला माझ्या घरची मिनी नाही दाखवू शकत तर काय, पण आमच्या घरची ग्रेसी तर दाखवू शकतो. काय नाव, कोणाकोणाचे नाव ग्रेसी राहते ना, बट आमच्या कुत्तूचं नाव आहे ग्रेसी. कुतू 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 कुतू, हे ग्रेसी ग्रेसी. ओ my God, कैसी रे तू? मला पाळलं होतं हिने त्या बछडानी. क्यूट. तुम्हाला भू आवाज ऐकला ना, आमच्या रुबीचा आवाज आहे तो. जस्ट मी आता खाली नाही जाऊ शकत कारण तर तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी सांगेन का बा ड्रॅगन रुबी वगैरे कोण आहे म्हणून. तर आमचा डान्स, माझा डान्स बघायचा आहे का? थांबा 2 मिनटं, मी माझा डान्स दाखवतो. थांबा 2च मिनटं थांबा तुम्ही. हे बघा माझा डान्स, ह्याच्यातली वडका मी कोण आहे तर. दिखा दिया मैं कौन हूँ तो.
काटे टाकते मी.
याच्यात स्पष्ट दिसत नाही तुम्हाला, बट मी तुम्हाला याचा फुल ब्लॉग मी टाकीन तुम्हाला माझ्या डान्सचा, तर तुम्ही बघून घेसाल. बघा तुम्हाला दिसत थोडाफार.
बस, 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 इतकाच बघा डान्स. नाही तर तुम्ही म्हणता, बापरे, किती खतरनाक डान्स करते. बट मी असा डान्स नाही करणार परफॉर्म तुमच्यासमोर. जर तुम्ही म्हणसान, यस, मला तुमचा डान्स बघायचा आहे, तर मी तुम्हाला एकदम छान डान्स, मागचा व्ह्यू वगैरे छान करून मी तुम्हाला फुल ब्लॉग माझा डान्सचा करीन. जर तुम्ही म्हणसान का बा, खूप छान डान्स करते, तर मी तुमच्यासाठी असेच खूप प्रयत्न करीन डान्स करायचा. तर त्याच्यानंतर माझी बोलणे इतकेच होते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.